तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि आज बघूया आपण कसं ते तिसरा दिवस साजरा करतो आजचा दिवस. आणि मित्रांनो, अगर तुम्ही चॅनलवर नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता आम्ही हॉलमध्ये व्हिडिओ बनवली असती, पण आता कसं आहे, इथे एकदम वातावरण चांगलं आहे, नाही तर हरियाली बिर्याली आहे ना, आणि तिथे हॉलमध्ये गाणी चालू आहेत फेऱ्यांची, म्हणून तिकडे गेलं तर मला कॉपीराईट लागेल, म्हणून मी आता इथं आवारात येऊन व्हिडिओ बनवतोय. बघा, चप्पल घालून आलो इथे. तर चला मित्रांनो, आजचा दिवस कसा जातो ते तुम्हाला दाखवतो. जेव्हा पण मी गावी येतो ना, तेव्हा मला एक गोष्ट जाम आवडते, गावाची चूल, म्हणजे घरातली चूल आणि हे इथं फाट्या लावलेल्या, ते मला भरपूर आवडतात. आता चुलीवर गरम पाणी ठेवलं आहे आंघोळीसाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला आरतीची व्हिडिओ नाही दाखवू शकलो, कारण की 3 दिवस मी लगातार आरतीची व्हिडिओ काढतोय. अगर तुम्हाला परत दाखवली असती आरतीची व्हिडिओ, तुम्हाला बोर वाटली असती, कारण की एक एक दोन दोन मिनटाची आरतीची व्हिडिओ असते म्हणून. तर आता मित्रांनो, म्हणून मी व्हिडिओमध्ये तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले ते म्हणजे 5 आणि आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे चेहेर गावात दूध घ्यायला. तर मित्रांनो, तुम्ही तर बघू शकता माझ्यासोबत माझी बहीण आहे स्मिती. बोल हाय, बोल हाय, बोल. तर आता आम्ही चाललो आहे, आम्ही दोघंच आहेत, अजून कोण नाही. ग्राउंडातून चालतोय आम्ही. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता ते डोंगराच्या वरती काय व्ह्यू येतोय, हे झाडं मध्ये आलीत. आणि मित्रांनो, मी आणि स्मिता चाललोय ते म्हणजे शाळेच्या रोडनी. इथं पुढे शाळा आहे आणि आम्ही इथं चाललोय. म्हणजे इथनं तुम्ही मिठेखारचं गाव बघू शकता, एक नंबर बघू शकता. इथं चाफ्याचं झाड बघा, नैसर्गिक. तर मित्रांनो, आता म्हणजे दूध घेऊन आता आलेलो आहे घरी थोड्या वेळ पहिलेच. आणि आता मी, मम्मी, नीतू मामा आणि स्मिती आम्ही आता चालले ते म्हणजे पाणीपुरी खायला, ते पण रेवदंडाला. रेवदंडा नाही, इथेच कुठेतरी जाऊ पाणीपुरी जिथं भेटला तिकडे, एकदम फेमस पाणीपुरीवाला, तिथं आपण खाऊ एकदम पाणीपुरी, तुम्हाला पण दाखवू. ते आता पोलीस चौकी होती म्हणून मी आता जरा उतरलो आहे, कारण की आम्ही चौपल सीट आणि ट्रिपल सीटमधनं एक माणसाला उतरायला लागतं, म्हणून आता मी उतरलो आहे. आता तुम्ही बघू शकता इथं पुढे थांबलेत माझी मम्मी, नीतू मामा, तर तिकडे जाऊन बसतो. मलाच उतरायला लागलं, इथं उतरलेलो. इथं तुम्ही एकदा नजारा बघा, ही खाडी आहे ती रेवदंडा.
तर मित्रांनो, आता आम्ही आता इथं रेवदंडा ब्रिज आहे ना, तिथनं आता आम्ही खाली उतरतो.
सुनिया सुनिया हा
तर आम्हाला एक पाणीपुरीवाला भैया भेटला.
नको.
तिथे बघू शकता, पाणीपुरी खायला तर आम्ही थांबलो इथे. म्हणजे मेन म्हणजे तर आम्ही पाणीपुरीच खायला आलेलो आहे. इथे तुम्ही बघू शकता, पाणीपुरीची ऑर्डर दिली आम्ही.
काय हो
तर आता बघूया. ठीक आहे. त्या ठिकाणी आपली शेवपुरी जी आहे ते आता आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता पाणीपुरी खाऊन झालेली आहे, तर घरी चाललोय आम्ही.
बोलली काय विचार
नाही बघितलं.
आणि इथं जायचं या डोंगरवरती वर हो या तंबूची पाती त्याच्या पंखात पंखात त्या पंखात पंखात.
विचार केला.
मग काय झालं? आलता तो, गेला भेटून साईडला.
मित्रांनो, आता आम्ही इथं दुर्वा घ्यायला आलोय गणपतीसाठी. तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला जे दुर्वा काढतोय. बघू दे स्मिती, किती भेटली दुर्वा. तुला नाही भेटत.
हबा.
<laughs> तसं नाही. किती आहेत ते? चार ना पाच?
दे माझ्या हातानं.
थांब, मी करून देते. सहा.
तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले ते म्हणजे 6:30 आणि तुम्ही इथं बघू शकता, इथे जे ग्राउंडाची जी लाईट आहे ती पण ऑन झालेली आहे. आणि तुम्ही इथं बघा, इथनं पहिले तर आता म्हणजे असं वाटतं रात्री पाऊस पडणार आहे भरपूर. डोंगर तुम्ही बघू शकता आणि प्लस ढग पण एकदम काले काले एकदम ढगातून येत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक लुक दाखवतो गणपतीचा, तुम्हाला दाखवतो. चला, एक लुक तुम्ही इथं बघा, जेव्हा कालोखातला एक लुक बघा तुम्ही, मस्त दिसते ना?
हा, कालोखातला बघ, कालोखातला. असाच ठेव. माझ्या आरतीचं काय?
ना मस्त मस्त दिसते ना? मी तुम्हाला दिसत पण नसेल, थांबा जरा टॉर्च लावतो. तर मित्रांनो, 7 वाजून 40 मिनिटं आलेले आहेत. आता पूजा करायचा, आरती घ्यायचा टाईम आलेला आहे. तुम्ही बघू शकता, नीतू मामा तयारी करते आरतीची. चला मित्रांनो, जाऊया. आणि इथं तुम्ही बघू शकता स्मितीला, ती मोबाईल बघते. अभ्यास करायला सांगितलं तर बोलते अभ्यास नाही करणार. दुःख करता दुःख करता माता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम दुःखा, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरते भांग मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन श्रावण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंका गौरी कुमरा, चंद्राभागे मूर्ती कुमकुमेश्वरा, हिरे कुकर शोभतो भला, तुमची पुरे चरणी भागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन श्रावण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदरेश्वरा, तुझी गौरी कुमरा, चंद्रगाशी मूर्ती कुमकुम केश्वरा, हिरे जरी गुबल शोभतो भला, तुंतुंती पुरे चंद्री भागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन श्रावण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना, सरतुंड वक्रतुंड त्रिनयना, दासमता बाप्पा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मन श्रावण माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
उंदरावर बैसोनी दूध
हाती मोदक लाडू घेऊन या खाती,
भक्तांच्या संकटी धावून दास विनविते तुझ्या चरणाशी.
पावशी. जय देव जय देव जय राजा, सकल देव आदि तू देव माता. जय देव जय देव.
आरत पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावूनी कस्तुरी तिला, त्यानी तू दिसशील सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराजा, सकल देव आदी तू देव माझा.
जय देव जय मित्रांनो, अशा प्रकारे इथं आरती पण समाप्त झालेली आहे.
देव प्रदोष.
आता चला मित्रांनो, थोडा वेळ जाऊया.